shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते. यंदा बुधवारी म्हणजेच 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. या दिवशी घरी तसेच सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा केली जाते. भक्तिभावाने आणि शुद्ध पद्धतीने पूजाविधी केल्याने गणराया प्रसन्न होतात असे म्हटले जाते. प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहेत. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती गणपती हा आबालवृद्धांचे लाडके दैवत आहे. श्री गणेश चतुर्थी व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावाने देखील ओळखले जाते. प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते, तर भाद्रपद महिन्यात येणारी शुद्ध चतुर्थी महासिद्धिविनायक चतुर्थी मानली जाते. या दिवशी पार्थिव गणेशाची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. भाद्रपद चतुर्थीला गणपतीची स्थापना करून अनंत चतुर्दशीला विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध मानले गेले आहे. या दिवशी चंद्रदर्शन केल्यास चोरीचा आळ येतो असे म्हटले जाते. श्रीकृष्णावर या दिवशी घडलेल्या चंद्रदर्शनाने स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला होता असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी गणेश चतुर्थीला दुर्लभ योग जुळून येत आहे. यामध्ये सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, प्रीती योग, इंद्रयोग, ब्रह्मयोग यांचा समावेश आहे. तसेच महालक्ष्मी योग, महाभाग्य योग, लक्ष्मीनारायण योगही जुळून येत आहेत. भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा प्रारंभ मंगळवारी म्हणजे 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:54 सुरू होईल, तर भाद्रपद शुद्ध चतुर्थी समाप्ती ही बुधवारी म्हणजे 27 ऑगस्टला दुपारी 3:43 होणार आहे. गणेशोत्सवाच्या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसाठी सकाळी 11:05 ते दुपारी 1:40 पर्यंतची जी वेळ आहे ती सर्वात चांगली मानली जाते. या वेळेमध्ये बाप्पांच्या पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण असं म्हटलं जातं की गणपती बाप्पांचा जन्म हा मध्यान्हाच्या वेळेस झाला होता. विविध बाधा दूर होण्याकरता आणि मनोकामना पूर्ण होण्याकरता लोक संकष्टीचे व्रत करतात, तसेच विनायकाची पूजाही करतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. म्हणून या दिवशी आपण जे पण उपाय करतो, सेवा करतो, त्याचं आपल्याला त्वरित फळे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी मसूरच्या डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कार्यामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता, सर्वात प्रभावी उपाय हा मानला जातो. तर हा मसूर डाळीचा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावा आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची आहे. स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता आपल्या घरी जर गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण शुद्ध करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला व्रत करण्याचा संकल्प हा करून घ्यायचा आहे आणि शुभ मुहूर्तावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापनाही करायची आहे. शुभ मुहूर्त हा सकाळी 6:30 ते सकाळी 9:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर सकाळी 11:10 दुपारी 12:30 असणार आहे. तसेच दुपारी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असणार आहे. गणपती बाप्पांना आपल्याला शेंदुराचा टिळा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, पिवळ्या फुलांची माळा अर्पण करून घ्यायची, त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. आवर्जून आपल्याला मोदक हे बनवायचे आहेत. आरती करून झाल्यानंतर प्रसादाचा वाटप हा करून घ्यायचा आहे. तसेच संध्याकाळी सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांची आरती ही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता जर तुमच्या इथे गणपती बाप्पांची स्थापना झाली असेल तर तुम्ही हा उपाय तिथे बसून करू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून सुद्धा करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर मसूरची डाळ ही लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू ठेवायचं आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता एक मोठी प्लेट घ्यायची आणि त्यावर आपल्याला त्या कुंकवाने एक मोठा त्रिकोण जो आहे तो काढून घ्यायचा. त्रिकोण काढल्यानंतर आपल्याला त्या त्रिकोणामध्ये ही मसूरची जी डाळ आहे ती पूर्णपणे भरून घ्यायची आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायची आणि तिथेच बसून काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना खूपच त्याचा लाभ हा प्राप्त होत असतो. आता काही कारणास्तव तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला 11 वेळा गणपती स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांच्या ऋणमुक्त स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. या तिन्ही गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मनामध्ये जी पण इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे बोलायची. जसं की तुम्हाला घराबद्दल बोलायचं असेल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता जी पण तुमची इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे बोलायची आहे. आणि त्यानंतर ही मसूरची जी डाळची प्लेट आपण ठेवली आहे ती संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर ही मसूरची डाळ तिकडनं आपल्याला उचलायची. या मसूरच्या डाळीवर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आणि घेऊन जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर पाणी अर्पण करून घ्या, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला गाईला ही मसूरची डाळ आणि गूळ खायला द्यायचा आहे. गाईला मसूरची डाळ आणि गूळ खायला दिल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्तता मिळते, तसेच ग्रहदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या पाठीवर हात फिरवून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा केल्यामुळे आपली 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपल्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.